Gondiya जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती विजयाच्या शिखरावर पोहोचली आहे. अशातच राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यालयामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. राष्ट्रवादी कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी चारही जागांवर महायुती जिंकून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या होत्या व जवळपास पंधरा दिवस प्रफुल्ल पटेल गोंदिया जिल्ह्यात तळ ठोकून होते. त्याची फलासुरती मिळाली असून चारही जागांवर महायुती आघाडीवर आहे.
ये बाईट लगना ही चाहिए. हाँ,
जैन साहेब, काय सांगाल, गोंदिया जिल्ह्यामध्ये महायुती चारही जागांवर समोर आहे. प्रफुल्लभाई पटेल यांनी प्रचंड मेहनत यावेळेस घेतली आहे, काय सांगाल या संदर्भात?
महायुती गोंदिया जिल्ह्यात चारही सीट महायुतीची निवडून येत आहे. यासाठी खासदार प्रफुल्ल पटेल यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि याच्याही पेक्षा आमचे जे सन्माननीय मतदाता आहे त्यांचा भरघोस आशीर्वाद विकासाला मिळाला आहे आणि राज्यात प्रचंड बहुमताने महायुतीची सरकार निर्मिती होणार आहे.
अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी लाडकी बहीण योजना काम अ, ला- लागू करण्यात आली होती, ते काम करून गेली का?
महायुतीची सरकार आणि अजितदादा असो, माननीय देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेसाहेब यांनी जे लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांसाठी जे योजना आणली त्याचा भरघोस आशीर्वाद आम्हाला लाडकी बहीण आणि शेतकरी बंधूंनी दिलेला आहे.
गोंदियातील महायुतीची सरकार जिल्ह्यामधून चारही ठिकाणी येत आहे. काय महिलांनी अ, मतदानही वाढलेलं आहे, महिलांच्या काय सांगा?
ही म- आमची जी आ- महायुती होती त्याचं हे फलस्वरूप परिणाम आहे. आमचे पूर्व आमदार अ, विनोद भाऊ अ, यांनी महिलांसाठी जे सशक्तीकरणाचं जे काम केलं आहे, ही खरं तर ही महिलांची जीत आहे आणि सर्व महिलांनी, गोंदियाच्या सर्व महिलांनी अ, लाडली बहीण योजना जी त्यांनी चालू केली होती त्याचा फलस्वरूप परिणाम आहे. आणि आमची मेहनत, आम्ही पूर्ण गोंदिया शहरात घरोघरी फिरलो आणि घरोघरी या योजनेचा लाभ अ, मिळाला की नाही या आणि याच्यावर आम्ही चर्चा करून सगळ्या महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. गोंदियामध्ये एक लाख दहा हजार महिलांना याचा अ, फायदा झालेला आहे. ही हीच आमच्या जीतचं अम, जी उत्साह आहे आणि मेहनत आहे आमची. आमचे आदरणीय प्रफुलभाई पटेल यांच्या मार्गदर्शनात आम्ही काम करतो. आदरणीय वर्षाभाभी पटेल यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ही महिलाच्या सशक्तीकरणासाठी नेहमी कार्य करत असतो.
नानू भैया, क्या बताएंगे, गोंदिया में चारों जगह महायुति आगे है, क्या बताएंगे इसके बारे में?
गोंदिया शहर में महायुति में हमारे पूर्व आमदार जो विनोद अग्रवाल जी, इनके लिए हमारे शहर राष्ट्रवादी कांग्रेस ने और महिला कांग्रेस ने बहुत अच्छे से काम किया और डोर टू डोर और सभाएं लेके हम लोग ने विनोद भैया के लिए, महायुति के लिए बहुत ज़बरदस्त मेहनत की है। उसका प्रतिफल जो है वो हमारे सामने है।
छह सौ निन्यानवे के बाद क्या बारहवें राउंड के बाद
Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.